उल्हासनगर महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे तक्षशिला विद्यालय इंग्रजी प्राथमिक विभागातील संगीता संजय पगारे तब्बल तेहत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर त्या अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झाल्या. यानिमित्ताने सत्कार सोहळ्याचे नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षपद आदरणीय महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे अध्यक्ष पूजनीय भदंत डॉक्टर एन आनंद महाथेरो यांनी भूषवले. तसेच या कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष इंगळे साहेब, महासचिव राजेश वानखेडे साहेब इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मच्छिंद्रनाथ अर्जुन सर यांनी केले. मान्यवर, शिक्षक आणि इंग्रजी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अस्मिता भालेराव मॅडम यांनी शिक्षका संगीता संजय पगारे यांच्या तेहत्तीस वर्षाच्या सेवा काळातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल भरभरून कौतुक केले. कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर व परिचित व्यक्ती उपस्थित होत्या. आगरी सेनेचे अध्यक्ष जितेंद्र जोशी, नातेवाईक बिपिन जाधव, अनिता गायकवाड, अंबादास जगताप, सीता जगताप आणि नातेवाईक देखील कार्यक्रमासाठी उपस्थित होते. इंग्रजी प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम अतिशय उत्तम प्रकारे पार पाडला. उपस्थितांनी पगारे टीचर यांना पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या प्रकारे सेवानिवृत्तीचा सत्कार समारंभ हा सुखद आठवणीचा एक भाग झाला. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, उल्हासनगर.
आज तक्षशिला विद्यालय के हमारे एक शिक्षिका संगीता पगारे आज सेवा सेवानिवृत्त हो रहे हैं, तो इसी प्रकार आज उनका स्वागत किया है, तो हम आशीर्वाद दिया है.
तसेच आत्ताच सेवानिवृत्त झालेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या वृद्ध मॅडम यांचं देखील स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अनेक शिक्षक इधर आए और गए, लेकिन मन लगा के ये संगीता पगारे जी ने सेवा भावी से अपना शिक्षक शिक्षक वृत्त जो है सेवा बहुत ही अच्छी तरह किया है, इसलिए हम मन से उसको आशीर्वाद दिया है.
धन्यवाद.
उसका जीवन सफल बने, मंगल बने, कल्याण बने, मंगल हो. साधु.
मी संगीता संजय पगारे. गेली तेहतीस वर्षापासून मी या तक्षशिला विद्यालयामध्ये एक शिक्षिका म्हणून कार्य करत होते आणि आज माझा सेवानिवृत्तीचा दिवस आहे आणि या सेवानिवृत्तीसाठी माझे अनेक विद्यार्थी, शिक्षक आणि शाळा संस्था आणि मुख्याध्यापक यांनी माझा या सेवानिवृत्तीचा आज कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि मला या पुढील व आयुष्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. माझं मन अगदी भरून आलेलं आहे. नक्की मला काय सांगावं आणि काय बोलावं ते कळत नाही आहे, पण तरी पण जाता जाता मी एवढंच सांगेल की मला ही जी शाळा आहे ही सगळी मला एका फॅमिली आणि कुटुंबासारखी होती. त्यांनी मला खूप आधार दिलेला आहे आणि मी त्यांचे ऋण कधीच फेडू शकत नाही. हे माझे खूप खूप चांगले ऋणानुबंध होते आणि हे असेच पुढे पण चिरकाल टिकून राहोत अशी मी प्रार्थना करते आणि इथेच माझे दोन शब्द संपवते.